ही आमच्या शेतातले केळीचे झाड आहेत. ही केळी लागली पण आता सध्या लहान आहे आणि पिकायला नाही आलेली. हो का, ही सगळी केळीचे झाडं मी तुम्हाला शेत दाखवते. ही आंब्याचे झाडं, इकडे बी केळीचेच झाडं आहेत, भरपूर आहेत. सगळ्याच केळीच्या झाडाला केळी लागलेली आहे. हो का, सगळीकडं इकडं इकडं ही कांद्याचं रोप लावलेलं आहे. आत्ता मी इथं मिरच्या लावल्यात, म्हणजे जाऊबाईला मदत केली मिरच्या लावायला. ही कांद्याचं रोप आहे. ते पलीकडलं जी रिकामं रान दिसतंय त्याच्यात कांदा लावायचा आहे, गवत आहे, त्याला पाळी घालायची. त्याच्या पलीकडं सोयाबीन आहे. आता ही ही आंब्याचे झाडं बारकी, तिकडं जुने झाडं लय मोठे मोठे आहेत, 9-10 आहेत आंब्याचे झाडं, पण ही नंतर जाऊबाईनं लावलेली आहेत. ही कलमी आंबे आहेत तसे. ही पेरूचे झाडं, ह्याला काही पेरू छोटे छोटे आहेत वाटते, आणखीन लागलेले दिसत नाहीत. ही खारीक, तिकडं पण गावरान असले तांब्यासारपेक्षा मोठे मोठे नारळ झाडं. ही आंब्याचे झाडं, ह्याला इतके आंबे लागतात, खाली बसून तोडता येतात आंबे, इतके आंबे. तिकडं जांभळाचे झाडं आहेत. हो का, ही गवार, गवारीला पण फुलं आले तर भरपूर आहेत, चट फुलं लागायले तर भरपूर आहे गवार बी. हो का, ही भरपूर आंब्याचे, चक्कूचे, जांभळाचे भरपूर, असं भरपूर. मी नाही लावलेलं कारण आम्ही पुण्याला राहतो. माझं लग्न झालं तेव्हा नव्हते झाडं, जाऊबाईनं लावलेत. आता जाऊबाई म्हणतात मी लावले, सासूबाई म्हणतात मी लावले, दोघी.